नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण कार्डिओलॉजीमध्ये काही महत्त्वाचे नंबर आहेत जे आपलं लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हेच नंबर आपलं हृदय किती सुरक्षित आहे हे ठरवतात. आणि ते महत्त्वाचे जे हेल्थ नंबर आहे त्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण चर्चा करूया रक्तदाबाची. तर नॉर्मल रक्तदाब आपल्याला माहिती आहे 120 ते 80 हा असतो आणि साधारणतः आपलं जे टार्गेट आहे ते 130 to 80 याच्या खाली आपला ब्लड प्रेशर हवा. आणि जर आपण 130 80च्या अबोव्ह असू तर आपण प्री हायपरटेन्शन किंवा 140 90च्या वरती असेल तर आपल्याला हायपरटेन्शन असतं. आणि दुसरा जो महत्त्वाचा पॅरामीटर आपण चर्चा करणार आहोत तो म्हणजे डायबिटीज. आपल्याला माहिती आहे की फास्टिंग शुगर्स ही साधारणतः 70 ते 100च्या दरम्यान हवी. जर आपली फास्टिंग शुगर ही 100 ते 125 असेल तर आपण प्री डायबिटीज असतो आणि 126च्या वरती जर आपली फास्टिंग शुगर असेल तर आपल्याला डायबिटीज झालेला आहे. सिमिलर वे HbA1c जे 3 महिन्याच्या सरासरी आहे त्यालासुद्धा आपण 5.7च्या आत असेल तर आपण नॉर्मल समजतो. 5.7 ते 6.4पर्यंत आपण प्री डायबिटीज म्हणतो आणि 6.5च्या वरती आपल्याला डायबिटीज असतो. आणि आपलं हृदय सुरक्षित ठेवण्यासाठी जर आपल्याला डायबिटीज असेल तर आपण तो 7च्या खाली ठेवला पाहिजे. आता कोलेस्ट्रॉलसाठी आपण बघूया. टोटल कोलेस्ट्रॉल 200पेक्षा कमी हवं आणि त्यातल्या त्यात जे LDL cholesterol आहे, जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते आपलं 100पेक्षा कमी हवं. आणि जर आपल्याला हृदयरोग असेल किंवा अँजिओप्लास्टी झालेली असेल तर आपलं ते कोलेस्ट्रॉल 70च्या खाली हवं. त्यानंतर HDL cholesterol आपलं 40च्या पुढे हवं, स्त्रियांमध्ये 50च्या पुढे पाहिजे. ट्रायग्लिसराईड 150च्या आत पाहिजे. त्यानंतरून काही जे नंबर आहे त्याच्यामध्ये BMI आहे, आपला नॉर्मल BMI 18.5 ते 24.9पर्यंत असतो. आणि वेस्ट सरकम्फरन्स जो आहे तो आपला पुरुषांमध्ये 90 सेंटीमीटरपेक्षा कमी आणि स्त्रियांमध्ये 80 सेंटीमीटरपेक्षा कमी हवा. त्यानंतरून अजून काही महत्त्वाचे जे नंबर आहे त्याच्यामध्ये हार्ट रेट जो आपला 60 ते 100 दरम्यान हवा. त्यानंतर आपल्या हृदयाची जी पंपिंग कॅपॅसिटी आहे ती साधारणतः 60 ते 65% ही नॉर्मल असते. त्याच्यानंतरून आपल्या शरीरातलं जे क्रिएटिनिन लेवल आहे ते 0.7 to 1.2 हे नॉर्मल रेंज आहे. त्यानंतरून बरेच पॅरामीटर्स आहेत, पण जे काय मी तुम्हाला सजेस्ट केलेत त्यातले जर काही पॅरामीटर आपले नॉर्मल असेल तर आपण आपलं हृदय सुरक्षित आहे असं समजू शकतो. धन्यवाद.